Malegaon तालुका पोलीस ठाण्याला अवैध जनावरांच्या वाहतुकीबाबत गुप्त माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी आग्रा मुंबई महामार्गावरील चिखलओहळ इथं फिल्मी स्टाईलनं एका कंटेनरचा पाठलाग केला. या दरम्यान वाहन चालक आणि एक इसम अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले. कंटेनरची तपासणी केली असता आतमध्ये तब्बल त्रेपन्न गोवंश जातीची जनावरं निर्दयतेनं बांधून कोंबलेली आढळली. त्यापैकी आठ जनावरांचा मृत्यू झाला असून या प्रकरणी मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सुरू आहे.
काल रात्री आठ सप्टेंबरला आम्हाला माहिती भेटली होती की एक गाडी ज्यामध्ये काही गोवंश आहे ते मालेगावसाठी येत आहे. या इन्फॉर्मेशनवर ॲक्ट करताना मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी प्रीतम चौधरी आणि त्याच्यासोबत त्याची टीम, ज्यामध्ये पी एस I Tushar Badane होते, पोलीस हवालदार अमोल शिंदे होते आणि त्यासोबत पोलीस अंमलदार किरण राऊत होते, यांनी हे कारवाईला अंजाम दिला आणि या कारवाईमध्ये आम्हा आम्हाला त्रेपन्न गौवंश भेटले आहे आणि याला आपण गौशालेला पाठवलं.
किती आरोपी अटक झाली आणि जी जनावर आपण
या रेड ॲक्शनला अंजाम देण्यावेळी याचा जो ड्रायव्हर होता तो पळून गेला आणि आम्ही अज्ञात इसमावर गुन्हा दाखल केला. पुढची तपासमध्ये आम्ही हे निष्पन्न करणार आहे की हे गोवंश कुठून आणले होते आणि कोणा कोणी मालेगावमध्ये हे गोवंशला बनले होते.
ही कारवाई पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंह संधू, उपविभागीय पोलीस अधिकारी यशवंत बाविस्कर यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, पोलीस उपनिरीक्षक तुषार बदाने, पोलीस हवालदार अमोल शिंदे, पोलीस अंमलदार किरण राऊत हे या कारवाईत सहभागी होते. News bureau, Kasmade update, Malegaon.